मराठी मालिका विश्वात अशा अनेक मालिका आहेत ज्यांचं चित्रीकरण हे मुंबईपासून दूर गावाखेड्यात सुरू असलेलं पाहायला मिळतं. असे अनेक कलाकार आहेत जे आपल्या कुटुंबापासून, घरापासून दूर जात शूटिंग करतात. अशातच झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेचं शूटिंग मालिका सुरू झाल्यापासून सातारा येथे सुरू झालं होतं. सातारा जिल्ह्यातील उमरोडी धरणाजवळ असलेल्या दहिवड आष्टी गावातील आलिशान बंगल्यात हे चित्रीकरण सुरू होतं. मात्र आता या मालिकेचं शूटिंग मुंबईत सुरू झालंय आणि म्हणूनच सातारामधून मालिकेची संपूर्ण टीम मुंबईला शिफ्ट झालीय. आणि मालिकेच्या चित्रीकरणाची जागा बदलताच पारू फेम आदित्य म्हणजेच अभिनेता प्रसाद जवादेने भाष्य केलंय. मालिकेचे चित्रीकरण जेव्हा सातारा येथे सुरू होतं तेव्हा प्रसाद सातारामध्येच राहत होता आणि त्याचं कुटुंब मुंबई पुण्यात राहत असल्याने तो अधूनमधून ये जा करायचा. मालिकेचं शूटिंग संपताच प्रसाद जवादे आणि त्याची पत्नी अमृता देशमुखने यूट्यूब व्हिडिओद्वारे याबाबत भाष्य केलंय. आता शूटिंग पुन्हा मुंबईत परतताना प्रसादला साताराचं घर सोडताना वाईट वाटलं. अमृता म्हणाली, प्रसाद आणि मी आमचं हे साताऱ्यातील घर सोडून जाणार आहोत, कारण पारू मालिकेचं शूटिंग आता मुंबईत सुरू होणार आहे. गेली 1.5 ते 2 वर्ष या मालिकेचं शूटिंग साताऱ्यात सुरू होतं. या निमित्ताने आम्ही सुद्धा साताऱ्यात राहत होतो. या घराने आम्हाला खूप काही दिलं. साताऱ्यात राहून खरंच खूप छान वाटलं. पुढे प्रसाद जवादे म्हणाला, माझ्या आईची प्रकृती या साताऱ्याच्या घरात पूर्णपणे बरी झाली. ती आता खूप छान आहे. त्यामुळे या घराबरोबर आमच्या खूप आठवणी जोडल्या गेल्या आहेत, असं म्हणत त्या दोघांनीही भावना व्यक्त केल्या. पारू मालिकेची शूटिंग आता मुंबईत सुरू होणार असल्याची बातमी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.